नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवते अगदी साधी अशी पिवळी मुगाची खिचडी आणि त्याबरोबर खाण्यासाठी आमसुलाची कढी. घराघरांमध्ये बनते ही खिचडी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खातात. घरात कोणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी छान आहे, किंवा मग तुम्हाला कधी स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला ना तर त्यासाठी तर अगदी बेस्ट ऑप्शन आहे. डाळ आणि तांदूळ सारख्या प्रमाणात घ्यायचे आणि स्वच्छ धुवायचे, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचे, हळद मीठ घालायचे आणि ही खिचडी ना कुकरला चांगलं सात आठ शिट्ट्या लावून शिजवून घ्यायची आहे. कुकर थंड झाला की खिचडी छान घोटून घ्यायची आहे. गरज वाटल्यास त्यामध्ये थोडंसं गरम पाणीसुद्धा ॲड करा. आणि आमसुलाची कढी बनवण्यासाठी एक मोठा चमचा भरून साजूक तूप गरम करायचे, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ परतून घ्यायचे आहे छान ब्राऊन रंग येईपर्यंत आणि त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे साधारणतः ग्लासभर. दोन तीन आमसूल घालायचे आहे, थोडासा गूळ घालायचा आहे, हळद पावडर, मिरची पावडर अगदी थोडी थोडी ॲड करायची, चवीनुसार मीठ घालायचे, सगळं छान मिक्स करायचं आणि एक दणदणीत उकळी आली की आपली कढीसुद्धा तयार आहे. मंडळी नक्की बनवून बघा. Thank you.